शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाहीच असं सरकार कधीच म्हणलेलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल.
दादा, येणाऱ्या महानगरपालिका आपण स्वतंत्र लढणार आहात का? आणि दुसरी गोष्ट, लाडक्या बहिणीसाठी कसा?
त्या संदर्भामध्ये सध्या तरी आम्ही जे काही योजना लाडक्या बहिणींच्या करता आणली 1,500 रुपये महिन्याची, ती सध्या आम्ही चालू करतोय. शेवटी आर्थिक परिस्थिती बघून सगळ्या गोष्टी करता येतात, निर्णय घेता येतात. आत्ताच्या घडीला तरी आम्ही ते 1,500 रुपये कुठल्याही परिस्थितीत बंद न करता ज्या खरोखरीच त्या योजने बसणाऱ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना देण्याचं आमचं काम चालू आहे, तशा पद्धतीनं आम्ही देतोय.
दादा, अकोल्याच्या लाडक्या बहिणींना पिंक ऑटो भेटेल का? आणि मध्यवर्ती खूप नाराज आहे राज्य सरकारवर.
काय भेटेल का?
Pink
pink रिक्षा हा भेटेल ना? नाही नाही, पहिल्या टप्प्यामध्ये अकोला नाही आलं का त्याच्यात? अमरावती आहे मला. मोठी, ऐका ना, मोठी शहरं घेतलेली आहेत जी तिचं पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणावर आहे, कारण त्या रिक्षा देत असताना इतर पण बांधवांच्या ऑटो रिक्षा चालवणाऱ्यांच्या व्यवसायावर कुठलीही अडचण येऊ नये. शेवटी योजना आणत असताना कुणाला लाभ द्यायचा आणि कुणाला त्या योजनेच्यामुळं त्रास होईल असं करायचं, असं कुठलंच लोकाभिमुख सरकार करत नाही. त्याच्यामुळं आत्ता घेतलेल्या वेगवेगळ्या शहरांचा अनुभव लक्षामध्ये घेता पुढं पुढं आम्ही तो योजना कशी वाढवायची ते ठरवू.
राज्य सरकारवरती मध्यवर्ती नाराज आहे, काय?
कारण
दर वाढले, भाव वाढले.
नाही, त्याच्यामध्ये घेणारा भाव वाढू नाही तर कमी हो घेतच असतो.
त्यांनी आंदोलन केलं तर
हा हो का? अशा ज्याला अर्थहीन वक्तव्याला काही तुम्ही एक बघितलेलं आहे, तुम्ही सगळे भारतातले भारतीय नागरिक आहात. आपल्या सैन्य दलांनी, तिन्ही सैन्य दलांनी कसं नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, आपलं मिलिटरी असेल, कसं काम केलं हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच्यात तुमच्या माझ्या भारता रेषेवर असे कधी प्रश्न निर्माण जेव्हा जेव्हा झाले देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, तेव्हा तेव्हा सगळे देशातले नागरिक हे मजबूतीनं भारताच्या पाठीशी उभे राहिलेले, देशाच्या जे कोणी नेतृत्व करत असेल त्यांच्या पाठीशी उभं राहिलेला इतिहास आहे आणि आत्ताही तशाच पद्धतीने घडलेलं आहे. कारगिलच्याही बाबतीमध्ये वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले, आत्ता पण सगळेजण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यानंतर शिष्टमंडळ आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या मान्यवरांना त्याचं नेतृत्व घेऊन पाठवली, ते वेगवेगळ्या देशात जाऊन आले. नंतर पंतप्रधानांना पण काल परवा भेटलेले आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टीकडं राजकीय दृष्टिकोनातून बघू नये असं माझं मत आहे. काय
संवर्धनसाठी, जीर्णोद्धारासाठी आपण
हो का, गड आणि किल्ल्याला तरतूद ऑलरेडी DPC मध्ये पण केलेली आहे. DPC मध्ये जे विषय दिलेले आहेत ना, त्याच्यात त्या त्या जिल्ह्यातल्या गड किल्ल्याला पण तुम्ही निधी देऊ शकता.
निधी लाडली बहिणीकरता वळवला जाते वारंवार सामाजिक न्याय विभागासाठी.
कुठला मी का तुम्ही भाषण केलेलं किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांनी पण उत्तर दिलेलं आपल्याला माहित नाही का? आपण तशा प्रकारे राज्याला निधी देतो, वेगवेगळ्या विभागाला निधी देतो, ते त्या त्या घटकाकरता देत असतो. अर्थसंकल्पात महायुतीच्या सरकारने देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करत असताना, मंजूर करत असताना, त्याला दोन्ही विधिमंडळाची मान्यता देत असताना यामध्ये गेल्या वर्षीपेक्षा सामाजिक न्यायाला 41% नाही, आदिवासीला 41% तरतूद वाढवून दिली आणि 39% तरतूद वाढवून दिली. मी त्याच्यामध्ये माझ्या वर्धाच्या निमित्तानं पण लाईव्ह दाखवलं गेलं, त्याच्यात पण सांगितलं की आम्ही सेक्युलर विचारधारेचे लोक आहोत, आम्ही सर्व धर्म समभाव मानणारे लोक आहोत, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे जाणारे आहोत, त्याच्यामुळे असा अन्याय आमच्याकडनं कधीच होणार नाही. हा, कधी झालं नाही, त्याची माहिती घेतो. ही फार गंभीर बाब आहे. माहिती घेऊन जे कोणी त्याच्यामध्ये जबाबदार असतील, जे कोणी त्या मृत्यूला कारणीभूत असतील, त्यांच्यावर कायद्याप्रमाणे आमची पोलीस कारवाई करतील.
सर, बियाण्यांसंदर्भात सर, अजित जे कापसाचं बियाणं आहे त्याचा तुटवडा आहे, आणि आपण आता सांगितलं की पूर्ण बियाण्याचा आढावा घेतला.
मी आत्ताच काही तासापूर्वी आढावा घेतला. हे सगळे सन्माननीय लोकप्रतिनिधी होते, मीटिंग संपल्यावर गेलेले ते पण होते. तर मला जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारचं शॉर्टेज नाही, फक्त DAPचं जरा शॉर्टेज आहे, परंतु ते कसं ती भर भरून काढायची याबद्दलचा निर्णय कॅबिनेटला घेतलाय, त्याच्या सूचना कृषी विभागाला दिल्या.
एक सवाल है, अकोला के सुपर स्पेशलिटी अस्पताल बन के तैयार है, उसकी बिल्डिंग तैयार है, हाईटेक मशीन आगे रखी हुई है, तो वो भी धूल खा रही है. अगर आपकी तरफ से कोई प्रावधान हो जाए वहाँ के स्टाफ के लिए.
मला आजच्या मीटिंग आढावा घेताना ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे. त्यामध्ये जी काही कमतरता आहे, वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग या सचिवांना बोलवून त्यांना त्याच्यामध्ये ज्या अडचणी येत आहेत त्या दूर करून त्याला जर निधी लागला तर निधी देऊन तिथल्या नागरिकांची सोय कशी तातडीने होईल हा प्रयत्न आम्ही उद्या मुंबईत गेल्यावर करू.
रोहित पवार म्हणतात एक शेवटचा प्रश्न.
चला, नाही 12:30 वाजले.
आगामी निवडणुका कशा होणार? प्रदेश अध्यक्षपदासाठी रोहित पवारांनी उत्सुकता व्यक्त केलेली आहे.
हो का, तुम्ही ज्या पक्षात असता त्या पक्षातल्या सहकाऱ्यांनी काय इच्छा व्यक्त करावी हा त्या पक्षांतर्गत प्रश्न आहे. त्याचा विचार तो पक्ष आणि त्या पक्षाचे नेते आणि त्या पक्षाचे संघटनेतले मान्यवर करतील. धन्यवाद.
दादा, बियाण्याच्या संदर्भात जो आता प्रश्न उपस्थित झाला, आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बियाण्याचं लिकिंग होत आहे आणि कृषी विभाग ही माहिती आपल्याला देतो आहे की सोन्याचा
नाही, त्या ऐका, त्याबद्दल देखील जर तुम्ही खत तयार करणारे किंवा बियाणे तयार करणाऱ्या कंपनी असल्या आणि तुमच्याकडनंच बियाणं येत असताना खत विक्रेत्याला, बियाणं विक्रेत्याला जर तिथं हे आमचं बियाणं घेतलं तरच आम्ही तुम्हाला ते बियाणं देऊ, हे खत घेतलं तरच आम्ही तुम्हाला ते खत देऊ, असं जर लिंकिंग करत असतील तर ऐका ना साहेब, आता प्रश्न विचारून उत्तर देऊ ना. तर ते लिंकिंग करत असले तर ती गोष्ट त्या खत विक्रेत्यांनी किंवा बियाणं विक्रेता दुकानदारांनी कलेक्टरला ताबडतोब करायची. खरीपाचा आढावा घेत असताना हा मुद्दा काहींनी उपस्थित केलेला होता आणि कलेक्टरनी त्या खत कारखान्यावर किंवा त्या मालकावर ऍक्शन घ्यायची, FIR दाखल करायची. जर ते म्हणजे आमच्या बळीराजाला तो दुकानदार तसं करायला भाग पाडत असेल की तुम्हाला आम्ही हे खत देतो, तुम्ही ते खत घेतलं तर त्याच्याही बद्दल त्या दुकानदाराचा परवाना रद्द करण्याचा आणि त्याच्यावर पण कारवाई करण्याच्या बद्दलच सक्त सूचना कृषी विभागाला खरीप पूर्व हंगाम बैठकीमध्ये सरकारनी आम्ही लोकांनी दिलेले आहे.